मग थोडा पण काय फरक पडला का नाही अजून?
दुधामध्ये फरक पडला.
हां हां हां.
दूध थोडंफार वाढले.
दूध वाढलं. हं, हं.
दूध वाढलं, पण ते अजून खास कमी नाही व्हायला.
हं, हं.
सोडले की नाही अंगाला सगळं असं हे करून घ्यायचं.
हं. हं, हं, हं.
धुतं काय याला धुवायचं कसं?
हां, धुतोय की रोज धुतोय.
धुत नाही तुम्ही?
नाही, खाजीमुळे धुतलं नाही तर 2-3 दिवस ते डेली धुतो.
कशा दुधात थंड पाण्यानं?
थंड पाणी, साबण.
साबण नाही, शॅम्पू वापरायचा. डॅन्ड्रफ पॅन्टीन वगैरे वापरायचं.
हां
आता काय करायचं माहिती आहे का?
हां हां
इंजेक्शन झालं झाल्या, चांगलं धुवून घ्यायचं. शॅम्पू आणायचं, एक दोन शॅम्पू आणायच्या पॅन्टीनच्या वगैरे डॅन्ड्रफच्या.
हां हां.
ते एकदम लावायचं सगळं आणि चांगलं स्वच्छ कोमट पाण्याने धुवून घ्यायचं.
असं कोरून घ्यायला पुढे सोडले की नाही पूर्ण सोडायला अजून सोडायला.
हम्म. ते सांगा ना तुम्हाला, गरम कोमट पाणी करायचं आणि चांगलं धुवून घ्यायचं व्यवस्थित.
हां, पूर्ण हां
हां, आणि याला त्याच्यानंतर अर्धा ते एक तास उन्हात उभा करायचं.
हां
चांगलं उन्हात उभा केलं, त्याच्यानंतर मग ही पावडर लावायचं.
हां.
चाटते का?
नाही जाटत तसं.
नाही चालत ना? चाटलं नाही तर चांगली गोष्ट आहे. पूर्ण अंगाला लावायचं. त्याच्यावर काजूवरती केस लावू
मुसकं घालतेलं.
हां,
मस्त घाल नाही तुम्ही सगळं कसं चाटलं आणि कसं.
तर काय चाटणं ना म्हणून कसं तुला कळणार का?
हा, सांगितलेलं.
चाटल्याच्या राहील काय का हो?
हा, सांगितलेलं बरं आहे. चाटत नाही.
नाही नाही, बरोबर आहे. माझं म्हणणं बरोबर आहे.
नाही चाटत, बरोबर आहे.
ते मुसकं घालायचं तोंडाला.
चाट तीच घालायची जाम.
मस्त घालायचं. कुठं कुठं तुम्हाला वाटते कुठं खाज होतोय, पूर्ण पोटाला, याला अजून कुठं असलं गाठीवर असं तिथंच लावायचं सगळं.
ते असल्याच्या राहील.
हां हां.
हं? एक 3-4 दिवस करायचं असं दूध कोमट पाण्यात धुवायचं आणि उन्हात उभा करायचं एक तास.
पण ते साहेब, पावडर किती टाईम लावायची?
हां, एक टाइम लावायचं चालतं.
एक टाईम नाही, दररोज एक टाईम लावायची मित्रा.
एक टाइम उन्हात पूर्ण अंगाला सोडायचं, चांगलं धुवून घ्यायचा.
कुठलं गाव तुमचं?
होते खाजू खाजू खाजू.
2 महिन्यापासून खाज आहे त्याला, बरोबर आहे.
हो,
आपण आता 2 दिवस झाले ट्रीटमेंट करावले फक्त, मग लगेच रिझल्ट कसा येईल? आणि एक दोन दिवस तरी पण थोडाफार फरक पडला आहे ना?
फरक पडले दुधामध्ये फरक आहे.
हां, मग
दूध खाजेनं पूर्ण कमी झाले.
दूध पण जरासं आता वाढलं.
म्हणजे दुधात तुम्ही दूध वाढलं म्हणजे अर्थ त्याचं हे पण झालं, कमी झालं ना?
कमी कमी आहे.
कमीच आहे ना मग त्याचा अर्थ डायरेक्ट इफेक्ट व्हायला की जेव्हा खाज जास्त होती, दुधावर फटका बसला होता, बरोबर.
25% तरी पडल्या बाबा फरक आहे.
किती वेताची आहे? लय जुनी वेत आहे.
पहिलेच
मग केस लय गळाले ते
इंजेक्शन आहे ना, इंजेक्शन आणले.
ना. एकदम गाय एकदम डल झाली समजा.
डाऊन झाले की हो.
लय.
तेवढे 15 दिवस, 15 दिवस लई त्रास झाला हो.
एकदम लय डल झाली ती केस म्हणजे.
डाऊन म्हणजे लई डाऊन झाली, लई मोठी हे होती
हम्म. हम्म.
ते खाजेमुळे.
म्हणजे इंजेक्शन थोडं कमी आलं, पण ते तुम्ही पण वरून करायला पाहिजे की नाही?
हा.
ते केसामध्ये तसंच अडकून राहिलं ना ते.
हा हा नाही, आता धुणार आहे, बाहेरच असते घेऊ धुणार.
केस वगैरे काय असेल ते. उन्हात
धुतो त्याला उन्हात.
उन्हात तान्हात काय काम आहे.
बापरे.
उन्हामध्ये सगळं काय असेल तरी होऊन जातं.
बापरे.
उद्या परत कळवा मग हां.
हा, उद्या करतो.
आणि परत.